शुभप्रभात, जय श्रीराम, जय हनुमान. भूत बघा आमचं. शुभप्रभात माऊ.
जय
जय श्रीराम, जय Hanuman. Welcome to our
new vlog.
कसे आहात मित्रांनो? विचार तू, कसे आहात मित्रांनो? मी उठली आहे, दूध तोस खातीये. माऊ उठली, दूध तोस खाते आज सकाळी सकाळी. ब्रश नाही, आंघोळ नाही, काही नाही, आधी खायला बसले.
माझी आंघोळ पण झाली, ब्रश पण झाली.
हा, चिवची आंघोळ झाली, ब्रश झालं, सर्व झालं. आज गोरी दिसतीये, केस चांगले दिसत आहेत. मी घातली आंघोळ. कराटे क्लासला जायचंय तिला. उरका पटापटा.
गाईज, आता आम्ही कराटे क्लासला चाललोय फुलेनगरला. तर इथं ही माझी फ्रेंड आहे शर्वरी. तर इथून चाललोय आम्ही, पप्पा रिक्षा चालवत आहेत. तर भेटू क्लासमध्ये.
रोज का जाती ग कंपनीत? हा, रोज रोज कशाला जाती कंपनीत? मला एवढं लांब घ्यायला यावं लागतं तुला. आ? हे काय इथून आले घालून? कुठून आली म्हणजे? चला पता पता चला. ते बघ, घाण हात नाही लावू, कशाला पण हात लावते का? सारखं रोज रोज घ्यायला यावं लागतं मला तुला. हे नाही, हात नाही लावू झाडांना कुणाच्या. काय आहे बाबू?
शवरी.
नाही, 1 फेब्रुवारी आहे आज.
शवरी.
हा, आजच्या दिवशी माहितीये का, आपल्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं होतं. आजचा दिवस आपल्यासाठी खूप दुःखाचा होता, अख्ख्या महाराष्ट्रासाठी दुःखाचा होता. आजच्या दिवशी संभाजी महाराजांना औरंगजेबाची एकट्या वाघाचा छावा, त्या एकट्या वाघाचा छावाला पकडायला कोण आली होती? औरंगजेबाची 80,000ची टोळी आली ती, 80,000ची एकट्याला पकडायला.
मम्मी आणि माऊ भाजीपाला घ्यायला आले. तिथं गाडा आहे, इथं गाडा आलाय. तर बघा काय काय आहे. ये भाजीपाला घेऊन चल बाबू घरात. या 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 या.
माऊ, काय केलं तू? काकांना पैसे दिले फुलवाल्या? फुलवाल्या काकांना पैसे दिले आणि त्या फुलाला हात कशाला लावला तू? ठेव इथं फुल, इथं ठेव जय बाप्पा जवळ. हा, नाव नाव दे वाले, इथं ठेव फुल, देव बाप्पा जवळ ठेव.
देव नाव देव.
ए ठेव, चल फुलं ठेव इथं. सोडते देवाला, मला सकाळी व्हायला लागतात. अरे बघ, ऐकत नाही का तू? चिव ठेव ग ते. मग ठेव लवकर. बघा कशी रडती. पहिलं ठेव म्हंटल, ठेवले नाही ना, आता रडती का? बघा कशी रडती गाईज. माऊ कशी रडती बघा गाईज.
कमेंट करून सांगा, आद्विका रडलेली छान दिसती का?
कशी रडती सांगा गाईज, कमेंट करून सांगा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, गाईज कडे बघा, गाईज कडे बघा. गाईज, आर्धिका आणि सार्थक जेवण करतायत आणि मी ही जेवती आहे आणि मी हिचा प्रोजेक्ट बनवत आहे, warli art. हे बघा, मी हिचा प्रोजेक्ट बनवत आहे. इंडियाचे warli art आणि सिक्कीमचे warli art काढायचे. याला पेन म्हणतात आणि ब्रश कशाला म्हणतात? हा? हे ब्रश नाहीये, पेन आहे. मी पेन ए अभ्यास करते ताईचा मी. हा, हात नाही लावायचा कशाला. तू नव्हती म्हणून म्हणलं पटापटा करून घ्यावं, तर तू आली लगेच. हा, तू कशाला आली? तू कुठे गेली होती पप्पा सोबत? बंधू काकाकडे गेली होती. आणि काय खाल्लं तू तिथून? काय आणलं तू काकाकडून? घेतलं? घ्यायचं असतं का? घ्यायचं असतं का? सांग ना मला, घ्यायचं असतं का? नसतं घ्यायचं. नाही म्हणायचं, नको मला असं म्हणायचं, घ्यायचं नाही. हा, आता आद्विका आली आहे हिंडून फिरून पप्पासोबत जाऊन. माझं warli art पण कंप्लीट झालंय चिवचं, फक्त इंडियाचंच झालंय, अजून सिक्कीमचं व्हायचंय. सिक्कीमचं आता उद्या करू. हे काय म्हटलं, ही माकड नाही तर पटापटा करून घ्यावं, पण कशाचं मध्येच आलं बारीकपणा करायला. इथे जरा मिस्टेक करून ठेवली माझी. बघा, पेन चुकवला इथे, इथे इथे पेन चुकवून ठेवला माझा.
कुणाला पुसून काढती?
पप्पाला.
कोणतं गदड तसंच आहे तुमचं? आमचं नाही गदड. ए बाळाला पुसती काय?
मला नको पुसू.
हा, ताईच्या हाताला.
गुदगुली करत असते.
गाडी सरळ कर.
मी गुदगुली करत असते, माझ्या डायरेक्ट गुदगुली असते.
चला, 10:30 वाजले.
काय मस्ती चालली आहे ग? अगं काय मस्ती चालली आहे तुझी?
अगं लागत ना.
अरे अरे,
तर आमचं जेवण झालंय काही आत्ताच, तरी पोरगी मस्ती करायला लागली लगेच.
त्या दिवशी एक डॉक्टर सांगत होते, मुलं संध्याकाळचे असे का खेळतात म्हणून, नाही का?
आपल्या जवळ गुदगुली असते डायरेक्ट.
तुला लाग अयो, तोंड फुटलं असतं आता हिचं.
ते पण एका बोटाने.
चिव, तू तिला ढकलू नका, तिच्या मनाने तिला खेळू दे. अगं.
आहे ते सू केली तिने. आपण मी ढकलत नाही, ते स्वतःला आपटते.
ए बस कर आता, चल शांत हो जरा. अगं बस ना.
धाम धूम.
पप्पा आपटतील तुला धरून आता. उचलली उचलली पप्पानी पोरगी, उचलली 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 पोरगी पप्पानी. हात पाय दोन्ही पकडा, हात पाय पकडा, हात पाय पकडा, हात आणि पाय पकडा. फेकून द्या हिला. फेका फेका, नेऊन फेका फेका.
आता गेले.
उभी.
तू कर, तू कर. ता, ता, ता.
खेळ.
लाल चेहरा बघा, टमाटर सारखा लाल झाला.
आवडली.
ए चिऊ, गुदगुदी नको करू.
काय होतंय? शांत बसून जरा. चला, बस करा, बस करा आता, चला.
थांब मला.
जय श्रीराम, जय हनुमान. जय श्रीराम. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडला असेल तर, ए पोरी, आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तिचं गाणं ऐकलं का सबस्क्राईब करा. शुभरात्री.
शुभरात्री. जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.